स्वादिष्ट मधुर अशा आपल्याला आज खोबऱ्याच्या वड्या, ओल्या नारळाच्या वड्या, त्याच्यासाठी लागणारं साहित्य: 2 नारळाचा साफ करून खिसून 2 नारळ घेतलेले आहेत मी. त्याला परतण्यासाठी तूप, त्याच्यामध्ये घालण्यासाठी हे दूध, हे मी दूध घेतले 2.5 वाट्या, ह्या वाटीनं 2.5 वाट्या घेतले. ह्याच वाटीनं सपाट वाटी साखर आणि अर्धा टेबलस्पून विलायची जायफळची पूड, जायफळ आणि विलायचीची पूड. हे झालं हे साहित्य. आता मी तुम्हाला खोबऱ्याच्या वड्या कशा करायच्या ते दाखवणार आहे. आपण आज खोबऱ्याच्या वड्या करू. आता आपण गॅस चालू करूयात आणि ह्याच्यावर कढई ठेवूया. आपल्याला ह्याच्यात तूप टाकण्यासाठी आपण कढई तापायला ठेवलेली आहे. चांगली कढई तापली की आपण तूप घालणार आहोत यामध्ये. आता हे जे आपण तूप घेतलेलं आहे, हे जे तूप घेतलेलं आहे, आता हे मी यामध्ये टाकते कढईत. याच्यामध्ये आपण खिस टाकू. आता हे खिसून घेतलेलं खिस टाकायचं. आता हे चांगलं परतून घ्यायचं. आत्ताच ह्याला चांगलं परतून एक 5 ते 7 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं याला. चांगला कोरडा होईपर्यंत हे खिस ओलसरपणा जे पाण्याचा आहे ते त्याच्यातला पाण्याचा अंश गेला पाहिजे. चांगलं कोरडं होईपर्यंत 7 मिनिटं ह्याला असंच परतायचं तुपावर. आता हे कोरडं झालं बघा. 5 ते 7 मिनिटं ह्याला आपण चांगलं परतलंय, पाण्याचा अंश कमी झाला आहे याच्यातला. आता ह्याच्यामध्ये आपण दूध आणि साखर घालणार आहोत. ते मिक्स करू आता आपण. हे मी घेतलेलं दूध 2.5 वाट्या आणि त्याच वाटीने सपाट वाटी घेतलेली साखर. तुम्ही कसं जास्त साखर पण घालू शकतात जर तुम्हाला घालायची असली साखर जास्त, म्हणजे गोड जर जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडी साखर ॲड केलेली सुद्धा चालते, किंवा तुम्हाला कमी जर वाटत असेल नाही गोड कमी करायचं तुम्ही कमी पण करू शकता तुमच्या ह्याच्याप्रमाणे. हे आता मंद आचेवर चांगलं घट्ट मिश्रण होईपर्यंत आपण परतायचे.
आणि हे दुधाचे पदार्थ असतात, या वड्या फक्त 3-4 दिवसात संपवायच्या असतात. दुधाचे पदार्थ जास्त दिवस खायला योग्यच नाहीत, सहनही होत नाही, त्याच्यामुळं या आपल्याला 2-4 दिवसामध्येच संपवावं लागतात. त्या वाळलेल्या खोबऱ्याच्या जर आपण रेसिपी केली, त्याच्या जर वड्या केल्या तर त्या भरपूर प्रमाणात 2-4 महिने राहू शकतात, त्या खराब होत नाहीत आणि त्रासही होत नाही आपल्याला पोटाला. पण ह्या मात्र पटकन संपवावं लागतं. हे ह्याच्यामध्ये आता मी विलायची जायफळचे अर्धा टेबल स्पून घेतलेले. हे एवढी विलायची आणि जायफळची पूड टाकलेली आहे. आणि आता हे आटत आले बघा, आता थोड्या वेळात होते हे, आता 5-10 मिनिटामध्ये आटत आले ते पाणी पूर्ण. आता आता मी तूप लावून घेते ताटाला. असं ताटाला तूप लावून घ्यायचं. आपलं मिश्रण होतच आले, 5-10 मिनिटामध्ये होतं. बघा आता हे इतकं कोरडं होऊ द्यायला पाहिजे. हे पहा आता ही वडी तयार झाली. बघा कलर सुद्धा बदलला हिचा. आता ही छान होती वडी, मस्त आपली वडी तयार झाली. वडी तयार होती. आता मी ताटात घेणार आहे ह्याला. ताटात घेऊन हे थापायचं. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. असं हे आता त्याला आकार द्यायचा. व्यवस्थित मी थापून घेते आणि थोडी थंड झाली की आपल्या वड्या तयार. तर आपण हे असं हे करून घ्यायचं.
आता हे थंड झाल्यानंतर, थोडं थंड झालं की वड्या छान तयार होतात. आपण सेप देऊन घ्यायचा फक्त. अशा प्रकारे थोडं थंड झालं की वडी छान होती, खूप छान वडी निघते. वडी काढून दाखवतो. अशा प्रकारे ही आपली वडी हे पहा निघाली आपली वडी ही अशी. अशा प्रकारे ही वडी निघाली आपली. तर आपण अशा प्रकारे ह्या सगळ्या वड्या पुन्हा काढून घ्यायच्या. हे अशी एक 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 घेऊन हे असे हे पहा काढून घ्यायची. ही अशी अशा प्रकारे वड्या झाल्या तयार आपल्या मस्त. अशा प्रकारे ह्या अशा आपल्या वड्या तयार झाल्या. हे बघ, हे आपल्या वड्या तयार झाल्या आहेत अशा प्रकारे. किती छान आणि सुंदर लुसलुशीत वडी दिसायला लागली. शायनिंग किती छान आहे बघा की, किती शायनिंग छान आली आहे. आणि चव तर एवढी छान लागते ह्याची, फार मधुर लागतात ह्या गोड्या. या खव्यासारखा चव लागते ह्याला अगदी. ह्याला काजू बदाम जरी तुम्ही टाकली तरी चालते, पण मी टाकले नाही, मला कारण आवडत नाही, कारण खव्याचीच चव मला खूप आवडते ह्याची, त्यामुळं मी काही काजू बदाम टाकले नाही. तुम्ही टाकू शकता. हे अशा प्रकारच्या खाण्यासाठी तयार खोबऱ्याच्या वड्या खाण्यासाठी ह्या तयार आपल्या. लाईक करा, करून पहा, सबस्क्राईब करा आणि स्वस्थ राहा, आरोग्यदायी राहा आणि खूप खा.